आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हिंदी भाषा सक्तीच्या निषेधार्थ सटाणा येथे महाविकास आघाडीच्या वतीने निषेध. सटाणा. महाराष्ट्र राज्य सरकारने शिक्षण विभागात हिंदी भाषा सक्तीने केल्याच्या निषेधार्थ सटाणा येथे महाविकास आघाडीच्या वतीने राज्य शासनाच्या आदेशाच्या प्रतीची होळी करून जाहीर निषेध करण्यात आला. येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून राज्य शासनाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने घोषणाबाजी करून राज्य शासनाने पारित केलेल्या आदेशाच्या प्रती जाळून जाहीर निषेध व्यक्त करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळाच्या विरोधात घोषणा देऊन जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यशवंत अहिरे, प्रल्हाद दगाजी पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील, उबाठा शिवसेनेचे शहर अध्यक्ष रवींद्र सोनवणे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष केशव मांडवडे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष किशोर कदम, साखरचंद कांकरिया, राष्ट्रवादीचे मनोज सोनवणे, भारत काटके, उबाठा शिक्षक आघाडीचे अध्यक्ष रवींद्र थोरात, अमोल पगार, बाळासाहेब अहिरे, पप्पू शेवाडे, कारभारी पगार, सुरेश पगार, नंदू सोनवणे, सुमित सोनवणे, शेतकरी संघटनेचे संजय वाघ, अनिल हरी सोनवणे, नाना भामरे, जितेंद्र सूर्यवंशी, भाऊसाहेब नांद्रे, लक्ष्मण सोनवणे, अमोल तही अहिरे, तारिक अनवर आदीसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.